तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या मेहकर येथील मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहामध्ये निकृष्ट दर्जाचे जेवण, सडलेली फळे, अशुद्ध पाणी मिळत असल्याच्या अनेक तक्रारी आमदार सिद्धार्थ खरात यांच्याकडे प्राप्त होत असल्याने त्यांनी अचानकपणे वसतिगृहाला भेट दिली. या भेटीदरम्यान विद्यार्थिनींना आमदार सिद्धार्थ खरात यांच्यासमोर समस्या आणि तक्रारींचा पाढा वाचला. दरम्यान आमदार खरात यांनी स्वतः जेवणाचा दर्जा तपासून पिण्याचे पाणी व स्वच्छतेसंदर्भात पाहणी केली. यावेळी सिद्धार्थ खरात यांनी आक्रमक होत संबंधित अधिकाऱ्याला चांगलेच धारेवर धरले. विद्यार्थिनींना सर्व मूलभूत सुविधा आणि चांगल्या दर्जाचे जेवण न मिळाल्यास कारवाईला सामोरे जाण्याचा इशारा यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.